नातेवाईक असल्याचं बनावट कागदपत्र घेऊन येरवडा कारागृहात बंदी असलेल्या आरोपींना भेटण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीनं महिलेसोबत असभ्य वर्तन करून विनयभंग केल्याची घटना घडली आहे. ही घटना शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास येरवडा कारागृहात घडली आहे. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत बेचाळीस वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार जहीर लहुरी याच्यावर I P C तीनशे चोपन्न नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या मुलाचा सहा महिन्यांपूर्वी खून झाला होता. या गुन्ह्यातील आरोपी सध्या येरवडा कारागृहात आहेत. या कारागृहातील आरोपींना जहीर हा भेटण्यासाठी जाणार असल्याचं फिर्यादी यांना समजलं. त्यामुळे फिर्यादी शुक्रवारी सकाळी येरवडा कारागृहात गेला. त्यांनी येरवडा कारागृहात जाऊन तेथील कर्मचाऱ्यांची भेट घेतली. फिर्यादी यांनी येरवडा कारागृहातील अधिकाऱ्यांना सांगितले की आरोपींना भेटण्यासाठी आलेला जहीर हा आरोपींचा कोणीही नातेवाईक नाही, तो खोट्या कागदपत्राच्या आधारे आरोपींना भेटायला आलाय. त्यामुळे कारागृहातील कर्मचाऱ्यांनी जहीर लहुरी याच्याकडे चौकशी करत असताना त्यानं फिर्यादी महिलेसोबत असभ्य वर्तन करून विनयभंग केला. तसेच फिर्यादी यांना धक्का देऊन पळून गेला. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.